सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत शहराला विकास हा भाजपच देणार, असे डॉक्टर प्रवीणकुमार वाघमोडे म्हणाले. विकासपुत्र पडळकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात झालेली विकास कामे आणि मतदारांचा त्यांच्यावरील वाढता विश्वास पाहता नगरपरिषद निवडणुकीत भाजपला नक्कीच यश मिळेल, असा आत्मविश्वास पक्षाने व्यक्त केलाय. बिहार निवडणुकीनंतर देशाने पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला स्वीकारल्याचे वातावरण असल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांचे मनोबल अधिक वाढल्याचे चित्र आहे. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना भाजप प्रभाग क्रमांक सातचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रवीण वाघमोडे म्हणाले, जत शहराच्या विकासाची जबाबदारी केवळ भाजपच सक्षमपणे पार पाडू शकतो. मला प्रभाग सातमध्ये उमेदवारी देऊन नेतृत्वाने माझ्यावर विश्वास दाखवला आहे. भाजपचे उमेदवार हे विकसित विचारांचे, सुशिक्षित आणि संघटित व्यक्तिमत्वाचे आहेत. प्रत्येक उमेदवार हा वर्षानुवर्षे जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा आहे. ते पुढे म्हणाले, विधानसभा निवडणुकीनंतर आमदार पडळकर साहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात कामे केली आहेत. जनता समाधानी आहे. भाजपच्या प्रत्येक प्रभागातील उमेदवारांना मिळणारा वाढता लोकसमर्थन पाहता नगरपरिषदेत भाजप एकहाती सत्ता स्थापन करेल याची चिन्हे दिसत आहेत. जत शहरातील प्रत्येक प्रभागातील प्रश्न, अपूर्ण कामे आणि विकास आराखडा घेऊन भाजपचे उमेदवार घराघरात पोहोचत आहेत. भाजपच्या निवडणूक प्रचारामुळे शहरात विकास हा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी आला असून जतच्या विकास पर्वासाठी भाजपच सक्षम पर्याय असा संदेश मतदारांमध्ये पोहोचू लागल्याचे वातावरण दिसत आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.